जबाबदारीने बजावली पाहिजे. आणि जे अशा प्रकारचे फुटपाळे लोक आहेत, जे आपलं आंदोलन चिरडण्याचं काम करतात, त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. हे सगळे आपल्या आंदोलनातील सैनिकांना माझं अत्यंत प्रामाणिकपणे आवाहन आहे आणि आपण त्या कामाला लागावं. बुधवारी आपण जो काही कार्यक्रम घेणार आहोत तो बुधवारी आपल्याला संबंध जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामधून जे जिल्हे आहेत त्यांना पण आपल्याला निरोप द्यावे लागतील. त्या त्या भागामध्ये आपले जे सहकारी संबंध आहेत त्यांना सांगावं लागेल. आणि दिंडे साहेबांनी मोठं मन करून आपल्याला सांगितलं की पुढची जी ब- उद्याची मिटिंग आहे ती मिटिंग आपल्या राष्ट्रवादी भवनामध्ये आपल्या आग्रा रोडला तिथं ठेवायची आहे. पण माझा दिंडे साहेबांना प्रामाणिकपणे आणि अं, म्हणजे अं, अत्यंत अं, याच्या सा- काही नम्रतेने सांगावं असं वाटतंय, तुमची भावना चांगली आहे पण त्याला राजकीय वळण लागू नये म्हणून आम्ही सांगितलं की हे ही जागा आमच्या बा- बापाची आहे, हे आदिवासी भवन हे आदिवासींच्या मालकीचं आहे, आम्ही इथंच मिटिंग घ्यायची आहे. इथंच जे काही होईल ते वरती हॉल आहे, दिला नाही तरी आम्ही घेऊ किंवा इतर अ, याच्यावरती घेऊ, पण इथंच घेऊ आम्ही, कारण हे आदिवासींसाठी बनवलेलं मोठं ब- म्हणजे भवन आहे. तर ते हे भवन फक्त आदिवासींना लुटण्याचं काम करत आहे. या.